मागच्याही बाईटमध्ये म्हटलं होतं की आयात उमेदवार दिला आणि जो उमेदवार निवडणूक टू निवडणूक दिसतो त्याला जनतेने जागा दाखवलेली आहे. निश्चितच डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हट्टापायी पवार साहेबांची ही जागा हक्काचं हे पिंपरी चिंचवडमध्ये पवार साहेबांना जो हा नामुष्कीचा पराभव स्वीकारावा लागला हा निश्चितच साहेबांच्या जिव्हारी लागणारा आहे.
प्रतिक्रिया काय आहे?
हा विजय आहे तो सर्व चिंचवड मतदारसंघातील सर्व मतदार स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप यांना मी समर्पित करतो. महायुतीचे सर्व नेते, मग आमचे महाराष्ट्राचं कणखर नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार, आठवले साहेब यांना मी समर्पित करतो. त्यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला तो निश्चितच येणाऱ्या काळामध्ये मी सार्थ करेल. आणि कार्यकर्त्यांनी जे काही कष्ट घेतलं, अपार कष्ट घेतलं, कारण लोकसभेच्या निवडणुकीनंतर जे काही सर्व कार्यकर्त्यांनी कष्ट घेतलं त्यामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये मोरेश्वरजी भोंडवे असतील, नाना काटे असतील, प्रशांतजी शितोळे असतील, चंद्रकांत नखाते असतील, या सर्व ज्येष्ठ मंडळींनी मन मोठं करून माझ्यासाठी जे स्वतः उमेदवार असल्यागत त्यांनी निवडणूक लढली त्याचा हा प्रत्यय आहे.
भाऊ, खरं तर तुतारीचा आवाज खूप घुमेल असं म्हटलं जात होतं, मात्र आता रिझल्ट आहे, काय वाटतं?
निश्चितच मी सांगेल की मी मागच्याही बाईटमध्ये म्हटलं होतं की आयात उमेदवार दिला आणि जो उमेदवार निवडणूक टू निवडणूक दिसतो त्याला जनतेने जागा दाखवलेली आहे. आणि निश्चितच डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हट्टापायी पवार साहेबांची ही जागा हक्काचं हे पिंपरी चिंचवडमध्ये पवार साहेबांना जो हा नामुष्कीचा पराभव स्वीकारावा लागला हा निश्चितच साहेबांच्या जिव्हारी लागणारा आहे. आणि लोकांनी जो जोश दाखवला, पवार साहेबांचं प्रेम होतं म्हणूनच त्या उमेदवाराला लाखाच्या आसपास मतं पडली, अदरवाईज त्याला लाखाच्या आतमध्येच मत मतं पडली असते.
पुन्हा
काय
भाऊ, खरं तर
एकदा
सांगाल?
तुमचा शहराध्यक्ष म्हणून तुमच्याकडे जबाबदारी होती, शहराध्यक्ष म्हणून जबाबदारी होती, तीनही उमेदवार आपले आलेले आहेत.
चिंचवड विधानसभा हा बालेकिल्ला म्हणून.
पुढचं चित्र काय बघताय तुम्ही राज्यातलं आणि खास करून महानगरपालिका असेल?
निश्चितच महानगरपालिकाही आम्ही महायुतीमध्येच लढणार आहोत आणि महायुतीच्याच जोरावर महायुतीचंच पुन्हा महापालिकेमध्ये सत्ता असणार आहे. आणि ज्या पद्धतीने वर्षभर अध्यक्ष या नात्याने काम केलं तर त्याची प्रचिती तुम्ही पाहताय. चिंचवड असेल, भोसरी असेल आणि पिंपरी असेल, तिन्ही ठिकाणी महायुतीचे उमेदवार हे भरघोस मतांनी विजयी झालेले आहेत.
अनेक ठिकाणी बॅनर्स लागलेले आहेत, त्यावर कॅबिनेट मंत्री चा देखील उल्लेख करण्यात आलेला आहे. वेध लागले कुठेतरी मंत्रिपदाचे?
नाही, हे कार्यकर्त्यांची इच्छा असती. कार्यकर्त्यांना, प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपल्या नेत्याला काहीतरी पद मिळावं.